मित्रांनो, माझं नाव आहे mohak naik. आज आपल्या गणपतीचा पहिला दिवस आहे. आता तुम्हाला डेकोरेशन आणि इतर सगळे दिसायला मिळेल. तर तिकडे मिळतात.
मित्रांनो, आता आम्ही गणपतीच्या पाय पडायला आलेलो आहे. आमच्या मंडळाचा गणपती बघू शकता. मित्रांनो, आता आम्ही आमच्या मंडळाच्या इथे आलेलो आहे. गणपतीचा, आमच्या मंडळाचा साखर चौथ गणपती असतो, ते 1.5 दिवसासाठी असतो. तुम्ही मांडव बघू शकता. त्याचे नाव आहे सेनानगर एकता मित्र मंडळ गोडदेगाव आणि सार्वजनिक साखर चौथ आहे. वर्ष 8वे चालू आहे आणि स्थापन 2017ला केलं आहे. आता आम्ही आज चाललेलो आहे. आलो चल. इथे प्रसाद वाटण्याचं काम चालू आहे. इथे बघू शकता नाही गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती आहे मित्रांनो. साखर चौथचा गणपती आहे. बाजूला हत्ती पण नाही दाखवलेला आणि पाटी पाटी समुद्र मंथनचा दाखवलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि चारही ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे सर्व माणसं बसलेली आहे, बघू शकता.
आरती चालू होणार आहे.
तू महाराज मोको अतिभावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय जी गणरा विद्या सुखदाता, हो स्वामी सुखदाता. धनक मारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवलवती विकराळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जल निर्मल वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी देवते सागर मंथन पै केले, त्यामागे अवचित हळहळ सापडले. तेजवा आसुपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखहारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ वीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, पारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. माता तुझे से नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाह करता पडले प्रवाही, भेटू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 विधवरी रूपा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परम आले गा, चरणी वाहे भीमा जगा.
उद्धारी
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर नित्येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ
क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाया राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा
मी पकडलं तुला.
पावे. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय पांडुरंगा ओ ऐ पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त
जनेती हो साधू येती, चंद्रभागे माने स्नान जे करती. दर्शन हेळा मात्र तय होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मा त्रयमूर्ती
दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
शब्द अनुमाना.
शब्द नाये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधीने जाना.
जय देव जय देव जय दत्ता हो.
श्री गुरु जय स्वामी दत्ता, आरती ओवाळीता.
हरणी भवचित्ता, जय देव जय देव.
सभाग्याभ्यंतरी तू एक दत्ता, अभाग्याची कैची नकळे.